A B K news twenty four, आवाज जनतेचा.
कामगारांच्या प्रश्न आणि मागण्यांबाबत घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्यानं कामगारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाल्याने प्रलंबित असलेल्या प्रश्न आणि मागण्या तातडीने सोडवण्याची मागणी प्रत्यक्ष भेटून निवेदनाद्वारे राज्याचे अप्पर मुख्य ऊर्जा सचिव यांच्याकडे तांत्रिक कामगार युनियनने केली असल्याची माहिती केंद्रीय सरचिटणीस प्रभाकर लहाने यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात दिली आहे. महावितरण, महापारेषण, महानिर्मिती कंपनीतील तांत्रिक कामगारांच्या प्रश्नाबाबत शासन प्रशासन उदासीन आहे. तांत्रिक कामगारांना थकबाकी वीज बिल वसुलीकरिता होणारी एकतर्फी दडपशाही त्वरित थांबवावी. महावितरण कंपनीतील चतुर्थ श्रेणीतील तांत्रिक कामगारांना तृतीय श्रेणीमध्ये वर्ग करण्यात यावे. तांत्रिक कामगारांमधून यंत्रचालक पदे शंभर टक्के भरण्यात यावी. तांत्रिक कामगारांना स्वतंत्र वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. राज्याचे माननीय ऊर्जा मंत्री आणि ऊर्जा सचिव समवेत पगारवाढ बैठक पार पडली आणि प्रलंबित असलेल्या पगारवाढ कराराला अंतिम स्वरूप देण्यात आले. बैठकीमध्ये तारमार्ग कामगारांना एडीएचओसी भत्ता हा सुरू पाचशे रुपयेवरून एक हजार करण्यात आला. यामध्ये कोणताही दुजाभाव न करता सरसकट तारमार्ग कामगारांना वर्ग तीन आणि वर्ग चार देण्याचे ठरले. परंतु पगारवाढ करारामध्ये फक्त वर्ग चारच्याच तांत्रिक कामगारांचा तारमार्ग कामगार समावेश करून वर्ग तीनच्या तारमार्ग कामगारांवर अन्याय केला गेला आहे. या विषयांवर बैठकीमध्ये सुद्धा संघटनेने वारंवार विचारणा केली असता सदरहू एडीएचओसी हा भत्ता सर्वांना देण्यात येणार असल्याचे कळवले. वेतन करारामध्ये वर्ग तीनच्या तारमार्ग कामगारांना एडीएचओसी भत्ता मंजूर न केल्यामुळे तसेच इतर कारणास्तव संघटनेने वेतन करारावर स्वाक्षरी न करण्याचा निर्णय घेतला आणि नाराजी व्यक्त केली. तरी माननीय ऊर्जामंत्री यांनी आपण दिलेल्या आश्वासनानुसार एडीएचओसी भत्ता हा वर्ग तीनच्या कामगारांना सुद्धा अदा करण्यात यावा. शासन शुद्धीपत्रक क्रमांक एस एस एन एक शून्य शून्य नऊ तीनशे शहाऐंशी शून्य नऊ माशी दोन दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेरानुसार कंपनीतील महिला विद्युत सहाय्यक, उपकेंद्र सहाय्यक यांच्या प्रसूती रजा शासन निर्णय मान्य करण्यात यावा. शासन निर्णयाप्रमाणे विद्युत सहाय्यक, उपकेंद्र सहाय्यक आणि वीज सेवक कंत्राटी तत्वाच्या पदावरील सेवा कालावधी उच्च वेतन श्रेणीतील ग्राह्य धरण्यात यावे. प्रलंबित असलेली वेतन अनामली आश्वासन दिल्याप्रमाणे तत्काल निकाली काढण्यात यावी. महावितरण कंपनीच्या staff norms J A D, C G M T E, तेहतीस हजार नऊशे चाळीस चार अकरा दोन हजार दहा प्रमाणे राज्यातील प्रत्येक झोनमधील वितरण केंद्र, शाखा कार्यालय आणि उपविभागीय कार्यालयाची वीज ग्राहक संख्याचे सर्वेक्षण करून कार्यवाही करावी. तसेच एम I D सीसाठी स्वतंत्र शाखा कार्यालयाची निर्मिती करण्यात यावी. तिन्ही कंपनीतील तांत्रिक कामगारांना धुलाई भत्तामध्ये वाढ देण्यात यावी. प्रवास भत्त्यामध्ये वाढ करण्यात यावी. तिन्ही वीज कंपनीतील अधिकारी आणि कर्मचारी यांना वेतन करार दोन हजार तेवीस प्रमाणे भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ देण्यात आली आहे. त्यानुसार महानिर्मिती कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांना लागू असलेला फॅक्टरी अलाउन्स वेतन करारानुसार वाढीव देणे अपेक्षित असताना सुद्धा वाढ करण्यात आली नाही, तरी कराराप्रमाणे फॅक्टरी अलाउन्समध्ये वाढ देण्यात यावी. पदवी पदवीधारक तांत्रिक कामगारांना अनुभव लक्षात घेता प्राधान्याने अभियंता पदावर सामावून घेण्यात यावे. कंत्राटी कामगारांना शाश्वत रोजगारांची हमी द्यावी. कंत्राटी कामगारांची आर्थिक आणि मानसिक होणारी पिळवणूक थांबवावी आदी प्रश्न प्रलंबित आहेत. तात्काळ प्रलंबित प्रश्न मागण्यांबाबत आपल्या स्तरावर तातडीने कार्यवाही करून प्रश्न सोडवण्याची मागणी तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय अध्यक्ष दिलीप कोरडे, उपाध्यक्ष बी आर पवार, सतीश भुजबळ, गोपाल गाडगे, सरचिटणीस प्रभाकर लहाने, उपसरचिटणीस नितीन चव्हाण, शिवाजी शिवनेचारी, संजय उगले, राज्य संघटक महेश हिवराळे, आर आर ठाकूर, राज्य सचिव आनंद जगताप, रघुनाथ लाड, प्रकाश निकम, कोषाध्यक्ष गजानन अघम, मुख्य कार्यालय प्रतिनिधी दत्तू भोईर, किरण कराळे, प्रकाश वाघ, तांत्रिक टाइम्स संपादक सुनील सोनवणे, उपसंपादक विवेक बोरकर, प्रसिद्धी प्रमुख अनिल सरोदे, विक्की कावळे, प्रदीप पाटील यांनी केली आहे. जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.